नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता आलो आहे इथं गुरांना चारा घेऊन जाण्यासाठी.
गुरांना
तिथं चारा कापली, चार म्हणतात त्याला, म्हणजे जे गवत आहे ना ते कापलेलं आहे, ते नेण्यासाठी आलो आहे. तर हे शेत आहे बघा, आजूबाजूला बघू शकता सगळं शेत आहे, शेती केलेली आहे.
आता वाटलं दिसतंय ते केस
हे तरवा लावले म्हणजे भात, भाताची शेती आहे पूर्ण. आणि ही भाताची शेती आहे. आणि इथं राखण करण्यासाठी म्हणून हे बघा, हा इथं असं अ, ला, अ, माची म्हणतात, म्हणजे तिथं रात्रीचं येऊन ते हे बघा इथं एक अंथरूण आहे झोपण्यासाठी केलेलं.
काय रे तिकडे टाकलं चिखलात लागलो असतो. माझी माझी
हे असं प्लाऊड टाकलेलं आहे, म्हणजे रात्रीचं यायचं नऊ साडेदहा वाजता जेवून आणि झोपायचं इथं. आणि आणि इथं आल्यानंतर झोपायचं.
सुकून निघालो.
आणि असं नसतं एखादा डबा असतो, तेलाचा डबा रिकामी, तो घेऊन यायचा आणि वाजवत बसायचं. म्हणजे काय होतं, त्याच्या आवाजाने त्यांना वाटतं जनावरं येतात. आता हे बघा, हे ठेवलेलं आहे वाजवण्यासाठी, हे वाजवत बसतात रात्रीचं. मग त्याच्यामुळे काय होतं की जनावरं असतात, तर त्याच्यामुळे काय होतं की जनावरं असतात, जे रात्री जनावरं येतात, ससा किंवा आणि काही जंगली प्राणी शे शेत खाण्यासाठी नुकसान करतात, तर त्यांना ते त्यांना वाटतं की माणसं जागी आहे, मध्ये येत नाही, ते घाबरून पळतात. त्यासाठी हे बनवलेलं आहे रात्रीचं. रात्रीचं दिवसाचं पण बसू शकतो, पण असं रात्रीसाठी बनवलेलं आहे. हे असं प्लावड वगैरे टाकून हे बघा अंथरूण आहे आणि मस्तपैकी असं त्याच्या कौले वगैरे घालून बनवलेलं आहे. म्हणजे हे लाईफ टाईम केलं. आणि दुसरं म्हणजे इथं लाईट पण आणलेली आहे, हे बघा लाईट पण आणलेली आहे, म्हणजे घराकडसून लाईन टाकून अशी पर्यंत लाईट आणलेली आहे, म्हणजे रात्रीचं उजेड पण दिसणार. एक मिनिट चालू आहे बघूया, आहे तो बघा, हे बघा इथं लाईट पण आहे, इकडे दाखवा. तर आणि काय करतात, आणि थंडी वाजू नये, थंडी थंडी वाजते ना, म्हणून काय करतात इथं शेकोटी करतात. हे बघा इथं शेकोटी केलेली आहे, हे बघा. म्हणजे तोपर्यंत काय होतं, रात्रभर आग पण राहते आणि उबदार वाटतं. आणि समोरून प्राणी प्राणी येणार, त्यांना पण दिसणार की बाबा इथं कोणतरी आहे, मग ते येणार नाही, पळून जाणार. असंच हे केलेलं आहे. हा जुना होता, माची केलेली, मा मा असा हे केलेलं रूम राहण्यासाठी, त्याचा पडका आता हा बांधला, हा व्यवस्थित कौलं पण घातलेली आहेत बघा. आणि आजूबाजू बघा पूर्ण शेती आहे, हे बघा पूर्ण शेती आहे, पूर्ण सगळ्या बाजूनी शेती आहे.
हिरवळ शेती.
आणि हे मधोमध हे बनवलेलं आहे. कसं आहे मस्तपैकी पावसासाठी केलेलं आहे.
प्लास्टिक वगैरे लावलेलं आहे, म्हणजे जेणेकरून पावसाची वावझड येऊ नये, रात्रीची वावझड बसेल, थंड वाजेल आपल्याला, म्हणून प्लास्टिक लावलेलं आहे. आणि मस्तपैकी असं हिरवळ वातावरणात आवाज पण नाही कोणाचा, फक्त पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि शांत झोप लागणार मस्तपैकी, थंडगार हवा, रिमझिम पाऊस आणि आपल्याबरोबर कोण सोबतीला जे कोण असतील, त्यांची शेती आहे ते सोबतीला त्यांचे पण माणसं येतात. म्हणजे समजा अर्धी शेती आपली असेल, अर्धी दुसऱ्याची, म्हणजे दुसरा पण माणूस आपल्या शेतीला येणार, अशी माणसं इथे झोपतात एक गोष्ट. आणि रात्रीचं समजा जेवायचं ते डबा पण आणला तिथे बसून जेवायचं. आणि हे बघा इथं पाणी पण गेलेलं आहे साईडचं, वरतून आलेलं पाणी, डोंगरातलं पाणी असं कोपऱ्यामधून खाली येतं. ते तुम्ही ह्यात पण हात वगैरे धुण्यासाठी हे असं आमच्या गावाकडे केलेलं
काय पप्पा, घाणीचं पाणी विसरतो.
ला म्हणजे खोपटी म्हणतो आमच्याकडे, आम्ही म्हणतो खोपटी, खोपटी बांधली आहे, तसं याला खोपटी आहे ती. असं हे बांधलेलं आहे आमच्याकडे राहण्यासाठी, रात्रीचं शेती राखण्यासाठी बनवलेलं झोपडी.